प्रांजल खेवलकरांसंदर्भात महिला आयोगाचे पुणे पोलीस आयुक्तांना पत्र. सान्वी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेनं महिला आयोगाकडे खेवलकरांची तक्रार केल्यानंतर महिला आयोगाचं पुणे पोलिसांना पत्र. प्रांजल खेवलकरांनी हॉटेलवर परप्रांतीय मुलीला बोलावल्याचाही आरोप. मनसे नेते अमित ठाकरेंचं मंत्री पंकज भोयर यांना पत्र. मराठी भाषा अध्यापनासंदर्भातील निर्णय न पाळणाऱ्या शाळांवर कारवाई करा, अमित ठाकरे यांची पत्रातून मागणी. मराठा आरक्षणाच्या लढ्यातील विजयाशिवाय फेटा बांधणार नाही. धाराशिवमध्ये मनोज जरांगेंकडून फेटा बांधून घेण्यास नकार. ठाकरेंच्या सेनेचे आमदार प्रवीण स्वामींकडून जरांगेंना फेटा बांधण्याचा आग्रह. मंत्री उदय सामंतांकडून चंद्रहार पाटलांचं कौतुक. लोक पद मागतात, मात्र चंद्रहार पाटलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर सैनिकांसाठी रक्तदान करण्याची मागणी केली. सामंतांकडून चंद्रहार पाटलांचं कौतुक. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना आणि भाजप या मित्रपक्षांमध्ये महापौर पदावरून जुगलबंदी. दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून आपापला उमेदवार महापौर करण्यासाठी दावा. निवडणुकींचे संकेत मिळाल्यानंतर रस्सीखेच सुरू. पनवेलमध्ये पुन्हा मराठी हिंदी वाद समोर. खारघरमध्ये परप्रांतीयांची मुजोरी, व्हिडिओ झाला व्हायरल. परप्रांतीय आईस्क्रीम पार्लर मालकानं मराठीचा अपमान केल्याचा आरोप. मनसेच्या हस्तक्षेपानं परप्रांतीय व्यापाऱ्याने मागितली माफी. नाशिकच्या माहुली धरणातून पाण्याचा वाद चिघळण्याची शक्यता. पाणी शहापूरला सोडल्यास हेमंत गोडसेंचा नकार. शहापूरला पाणी दिल्यास इतर गावांना पाणी समस्या जाणवणार असल्याचंही गोडसेंचं म्हणणं. नवी मुंबईमध्ये कारमध्ये स्टंटबाजी करणाऱ्या दोघा जणांवर गुन्हा दाखल. सानपाडा मुराद सिग्नल परिसरामध्ये दोन तरुणांकडून स्टंटबाजी. अधिकारी तक्रारीला भीत नाहीत, अधिकारी फक्त मारायला घाबरतात. एकदा मारलं की 10 वर्ष अधिकारी काम करतात. कराडमधल्या शेतकरी संघटनेच्या बैठकीमध्ये शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटलांचा शेतकऱ्यांना अजब सल्ला. अंबड MIDCमध्ये वखार महामंडळावर गोदामातील मालाचा परस्पर लिलाव केल्याचा गंभीर आरोप. गाझियाबादमधील ठेकेदार 40 लाखांचं भाडं न भरता पसार. महामंडळातील अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.